नमस्कार मित्रांनो, आपली आवड म्हणजे व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी. आज मी असा विचार केला आहे की आपण व्हिडिओ एडिट करण्यासाठी काहीतरी वस्तू विकत घ्यावी, पण काय घ्यावं कळत नव्हतं. आपलं बजेट जरा कमी होतं. बऱ्याच मित्रांचं सजेशन घेतलं, परंतु काहीजण म्हणायचे लॅपटॉप घे, काहीजण म्हणायचे पी सी घे, काहीजण ipad घे, काहीजण म्हणायचे ॲपल मॅकबुक घे, त्यामध्ये बेस्ट एडिटिंग होते आणि छान पद्धतीने तू व्हिडिओ एडिट करू शकतो. पण त्यांना काय माहीत आपल्या भावाचे बजेट जरा टाईट आहे. मग मीच विचार केला, कारण मी आयफोन वापरत होतो आणि आयफोनचे आणि अँड्रॉइडचे काही सूत्र जमत नाही, तसेच विंडोज पी सी आणि लॅपटॉप यांचेही काही सूत्र जमत नाही. मग लास्ट ठरवलं आपण एक ipad घ्यावा. मग काय मित्रांनो, गेलो दुकानात आणि घेतला एकदाचा ipad. बघू शकता ही छोटीशी अनबॉक्सिंग व्हिडिओ क्लिप. तर हा छोटासा व्हिडिओ बघून एक लाईक नक्की करा आणि टाका या मराठी ट्राय चॅनलला सबस्क्राईब करून, कारण मित्रांनो असेच मजेदार व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफीवर व्हिडिओ बघण्यास तुम्हाला मिळणार आहेत. त्यासाठी मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा. Thank you.